नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले शिवडी फिश मार्केटमध्ये. ड्राय फिश मार्केटमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहे ते आपण पाहूया. चला माझ्या तुम्ही सोबत.
तिचे रेट विचारूया आपण. कैसे दिया मांदेली?
मांदेली मैडम 100 रुपये किलो, होलसेल भाव।
100 रुपये किलो मांदेली आहे, तुम्ही पाहू शकता.
10 किलो चाहिए, 20 किलो चाहिए, 50 किलो चाहिए, एक टन चाहिए, सब मिलेगा होलसेल।
कितना कितना मिलेगा?
होलसेल भाव जितना भी मांगता आपको मिलेगा, ऑल इंडिया में कहीं पे भी।
होलसेल भावाने, होलसेल भावामध्ये भेटणार तुम्हाला. पाहू शकता तुम्ही मांदेली. आपण सुके बोंबील पण विचारून घेऊया. और सुका बोंबील दिखाओ.
ये देखो, ये सूखा बोमिल गाँवटी है जो बाम्बू पे सूखता है।
कैसा है ये?
ये बाम्बू पे सूखने वाला बोमिल इस टाइम पे 600 रुपये किलो है।
600 रुपये किलो.
हाँ, नॉर्मल टाइम अभी तो सीजन चल रहा है क्योंकि बारिश होने वाला है, बंद होने वाला है बोट ना, इसके लिए महंगा है ये।
हाँ,
बट ये अदर टाइम पे आपको ये चीज़ आपको 400 रुपये किलो मैक्सिमम मिलेगा, आपको 400 रुपये किलो आएगा।
600 रुपये किलो ना? हाँ,
हाँ, बट इस टाइम पे 600 रुपये किलो है ये।
अच्छा.
सबसे बेस्ट क्वालिटी बोमिल होता है ये।
और जवला?
ये बारीक जोला आपको आ जाएगा 180 रुपये किलो, येलो वाला बारीक में आएगा ये।
हे बघा, हे 180 रुपये किलो आहे जवळा.
हाँ,
और कर्दी?
कर्दी मैडम में 400 रुपये किलो है। और हाँ, 400 रुपये किलो है।
400 रुपये किलो कर्दी आहे, तुम्ही पाहू शकता कर्दी पण. और ये सुका भूमी?
ये भी गाँवटी है, वही वही माल है, बस खाली साइज का फ़र्क है। मीडियम साइज है या थोड़ा बड़ा साइज है।
ओके, ओ बताओ ना.
हाँ, ये टेंगली मच्छी है, इसको डांडी भी बोलते हैं, माछले भी बोलते हैं, टेंगली भी बोलते हैं इसको।
हे बघा, ही तेंडली मच्छी आहे.
ये आपको 300 रुपये किलो इस टाइम पे है। बट ये अगर आप नॉर्मल टाइम पे आने आएंगे लेने के लिए तो ये चीज़ आपको 250 में मिल जाएगा, 200 रुपये किलो में मिल जाएगा होलसेल भाव में।
ओके, दिखाओ.
ये एक नंबर चीज़ है ये वाला, ये देखिए आप, जाड़ा वाला, ये जाड़ डांडी बोलते हैं इसको।
तुम्ही पाहू शकता तेंडली आहे ही.
हाँ हाँ,
और सोडे कितने है?
छोटे मैडम 4-5 वैरायटी के हैं, उसकी वैरायटी अलग अलग है।
दिखाओ ना. आपण सोडे पण पाहूया.
ये बघा सोडे, ये सब ओरिजिनल सोडे है, गाँवटी बोलते हैं ना इसको, विदाउट नमक। ये विदाउट नमक सोडे हैं, ये देखिए आप, ये विदाउट नमक है,
दाखव. हे बघा सोडे आहेत. हे पण गावठी आहेत ना?
गाँवटी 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 सोडा।
हे पण गावठी आहे, तुम्ही पाहू शकता सोडे.
ये विदाउट नमक सबसे बेस्ट क्वालिटी सोडा यही होता है।
कितना है? कैसे किलो है?
1400 रुपये किलो है ये, 1400 रुपये किलो, 1400।
कितना? 1400 रुपये किलो आहे.
हाँ, होलसेल भाव, एक नंबर क्वालिटी का ये।
हे बघा, 1400 रुपये किलो आहे.
हाँ, दूसरा इधर भी है, ये बड़ी कोलबी का ये वाला देखिए, ये मीडियम साइज में आएगा, मगर ये 1800 रुपये किलो है।
हे बघा, हे 1800 रुपये किलो आहे.
हाँ हाँ हाँ,
ते दुसरे आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा.
एक नंबर चीज़ है। इस टाइम पे क्या है, सब ड्राई फिश का रेट अभी भारी महंगा हुआ है क्योंकि अभी सीजन चल रहा है ना और बोर्ड भी बंद है, इसके लिए ऑल ड्राई फिश का रेट जो है एकदम बढ़ा हुआ है, बोले तो ज़्यादा रेट हो गया है अभी क्योंकि बोर्ड बंद हो गया है, बारिश का मौसम आने वाला है, इसके लिए बोर्ड बंद हो गया है।
अच्छा.
तो अभी क्या माल नहीं आ रहा है, तो माल हमारे जहाँ से हम लोग माल लाते हैं वहाँ पे सब माल स्टॉक करके दे रहे हैं, तो अपने को महंगा खरीदी पड़ रहा है। बाकी हमारा धंधा 10 से 5 रुपये में होता है, होलसेल भाव ये सब।
और ये वाकटी कैसे है?
ये बाकी वाइट वाला इस टाइम पे 500 रुपये किलो है।
वाकटी?
वागती वागती 500 रुपये किलो है, बट ये नॉर्मल टाइम पे आपको 300 रुपये किलो मिल जाएगा।
कैसा आहे? हे बघा, हे 500 रुपये किलो आहे वाकटी, तुम्ही पाहू शकता.
हाँ, नॉर्मल टाइम आपका लग जाएगा सितंबर से लेके फरवरी तक। हाँ।
आपण पुढे पण बघूया, इकडे पण आहे.
हाँ, ये भी है, देख लो मैडम।
हे बघा, हा पण जवळा आहे.
माल अलग है दादा।
जवळा कसा येईल?
जवला है 280 रुपये किलो है इस टाइम पे।
280 रुपये किलो जवळा आहे.
हाँ, बट ये नॉर्मल टाइम पे 200 में भी आ जाता है होलसेल भाव में।
आणि कर्दी? कर्दी?
ये कर दी मैडम इस टाइम पे 550 का किलो है, बट ये क्वालिटी इस टाइम पे लास्ट इसका 500 रुपया प्राइस है, लेकिन अगर ये नॉर्मल टाइम पे लेने आएंगे सितंबर से लेके फरवरी तक तो आपको 300 रुपये किलो मिल जाएगा होलसेल भाव में।
ओके. आणि
बट अभी क्या थोड़ा महंगा है ये।
हा बघा, जवळा पण आहे.
ये एक नंबर क्वालिटी का जवला है, 320 का किलो है ये। और ये भी वही नॉर्मल टाइम पे ये भी मिलेगा आपको 200-250 रुपये किलो तक आ जाता है ये भी।
जवळा पण आहे, 350 रुपये किलो आहे. आणि हा पण सेम ना?
हाँ, नहीं, ये येलो कलर जो जवला होता है ये थोड़ा जूना होता है, और ये जूने जवला अपना ये महाराष्ट्र में और कोकन एरिया में लोग बहुत पसंद करते हैं खाने के लोग। इसमें टेस्ट भी अच्छे क्वालिटी का होता है ना।
कैसा किलो आहे?
ये वाला आपको इस टाइम पे 220 रुपये किलो आ जाएगा।
हे 220 रुपये किलो आहे जवळा, तुम्ही पाहू शकता.
बरोबर। बाकी ये जवला हम लोग 100 रुपये किलो भी बेचे हैं, बट अभी क्या है रेट महंगा है।
आणि कर्दी पण आहे. 100 रुपये किलोने पण याने विकलेले आहेत. पण आता कसं होड्या वगैरे बंद असल्यामुळे तर सुकी मच्छी खूप महाग झाली आहे. हे बघा, बांगडे पण आहे, तुम्ही पाहू शकता बांगडे. आणि बांगडे कसे येले?
बांगड़े मैडम में 100 रुपये के 4 है और 250 रुपये का दर्जन है।
हे बघा, 100 रुपये 4 आहे आणि 250 रुपये डझन आहे.
250 का दर्जन है। हाँ, आपके नॉर्मल टाइम पे 200 रुपये दर्जन मिल जाएगा।
ये ऐसे क्या हो गया, मतलब आपने जाड़े नमक में डाल के रखा है?
हाँ, ये छोटा, हाँ ये ड्राई फिश बांगड़ा है ना मैडम ये वाला।
अच्छा, ड्राय.
हाँ,
हे बघा, इथे पण कर्दी आहे, तुम्ही पाहू शकता कर्दी.
ये थोड़ा लो क्वालिटी कर दिया, ये सस्ता आएगा ये वाला, ये 400 रुपये किलो आता है।
कैसा आहे? 400 रुपये किलो आहे कर्दी.
हाँ, और ये कर दिया आप उस टाइम पे नॉर्मल में लेने के लिए आएंगे तो आपको ये 200-250 रुपये किलो मिल जाएगा।
हे बघा, हे पण कर्दी आहे, तुम्ही पाहू शकता. इकडे पण बघा, असे वाकटी आहेत, असे पॅकेटामध्ये पण आहे. पॅकेट कसं येईल? 300. हा, हे बघा, हे 300 रुपयापर्यंत तुम्हाला येणार हे पॅकेट पूर्ण, पाहू शकता. पूर्ण ड्राय फिशचं मार्केट आहे हे. हे बघा, इथे सुके कर्दी पण आहे, 350 रुपये किलो कर्दी आहे, 300 पण तुम्हाला येणार. आणि हा जवळा कसा येईल? हा
नंबर जवला आया है।
200 रुपये किलो जवळा आहे, तुम्ही पाहू शकता. लाल लाल असा जवळा आहे. हे बघा, हेंडली पण आहे, सुके मांदेली पण आहे तिकडे.
डोमा आहे सुकवलेला. सुके मांदेली पाहिजे, सुके मांदेली पण आहेत. वाकटी पण आहेत. और वाकटी कशी येईल? 500 रुपये किलो वाकटी आहे याच्याकडे. हे बघा, सुके बोंबील पण आहेत. सुके बोंबील पण तुम्ही पाहू शकता. हे बघा सुके बोंबील.
मी पण घेतलेले आहे कर्दी, सुके बोंबील आणि जवळा.
हा, सुके बोंबील कसे येईल?
त्यांनी तुम्हाला पॅकिंग करून भेटणार.
340 रुपये किलो. 340 रुपये किलो बोंबील आहे सुके. आणि हे जवळा हा सफेदवाला 280 रुपये.
280, 280 है, 200 है, 260, क्वालिटी के ऊपर भाव है, जैसा आप लेंगे वैसा भाव रहेगा।
जसं तुम्ही घ्याल ना तसं क्वालिटीवरती आहेत. हे बघा, बरेच सुके आहेत मच्छा, या पाहू शकता तुम्ही. आपण पुढे पण जाऊन पाहूया. हे बघा, वाकटी पण आहे. हे बघा वाकटी. हे बघा, वाकडे बोंबील पण आहे सुके. मोठे मोठे मच्छी आहेत.
इनका पैक करके दो ना यार.
हे कोणसा मच्छी आहे? हे बघा, सुरमई आहे सुकवलेली. हे बघा, थोडी ड्राय आहे. सुके बांगडे आहेत. और सुका बांगडा?
बारीक वाला 100 का 4 है.
हा, 100 रुपये 4 आहेत बांगडे. हे बघा, मोठे पण.
300 ले.
आणि मोठे,
नहीं, इतना नहीं होता भाई भाव.
आणि मोठे कसे येईल?
मुकेश कहाँ गया?
340 रुपये आहेत.
वो उनको भाव बताओ, वहाँ छोड़ो यार.
हे बघा, हे पण आहेत.
क्या सुरमई 400 रुपये
400 रुपये किलो सुरमई आहेत. त्याचे तुकडे आहेत, तुम्ही पाहू शकता कटिंग केलेले. सोडे आहेत 350 रुपये किलोने. सुकी मच्छी महागच झाली आहे. सुके बोंबील, सुका जवळा आहे.
बतेल कितना बता,
कर्दी आहे, छान अशी कर्दी आहे, तुम्ही बघू शकता कर्दी. 350 रुपये किलोने कर्दी आहे तुम्हाला, पण स्वस्त होणार.
कितना हुआ इनका? 2 किलो बोम्बिल, 1 किलो.
हे बघा, 350 रुपयामध्ये कर्दी पण आहे, तुम्ही पाहू शकता कर्दी. जवळा आहे 200 रुपये किलोने, अर्धा किलो 100 रुपये जवळा, तुम्ही पाहू शकता. छान असा जवळा आहे. इकडे पण आहे, कमी वगैरे होणार इथे तुम्ही आलात तर. आता पावसाळा पण सुरू होतोय, त्याच्यामुळे मासे पण खूप महाग झाले सुके. ही पण कर्दी आहे.
नहीं खाया यहाँ।
हे बघा सोडे. हे सोडे कसे येले?
कौन सा सोना?
ये
ये 300 का आधा किलो है, 350 का आधा किलो है।
हे बघा, हे 300 रुपये अर्धा आणि हे
ये 1000 रुपये किलो है, 600 रुपये किलो, 700 रुपये किलो, 1000 रुपये किलो।
1000 रुपये किलो आहे सोडे. तुम्ही पाहू शकता सोडे. हे पण आहेत.
हे बघा, हेंडली पण छान अशी आहे, तुम्ही बघू शकता. आणि वाकटी आहे बघा, असं वाकटी पण असं वरती वरती लावून ठेवलं तसे बांधून. कर्दी. और वाकटी कैसे आहे? 250 रुपये पाव किलो वाकटी आहे. हे बघा, कर्दी आहे, इकडे पण कर्दी आहे, छान अशी कर्दी आहे. जवळा, जवळा कसा?
260 है, दूसरा 220 है.
260 रुपये जवळा आहे. आणि तो
ये 320 है और 220.
हा 320 आहे आणि तो 220ला आहे. तुम्हाला दाखवते तोही जवळा हातात घेऊन. हे बघा, इकडे पण कर्दी आहे. जवळा, सफेद जवळा आहे. सुके बोंबलाचे पण पॅकेट आहे. कसं पॅकेट? 320 रुपये पॅकेट आहे, तुम्ही पाहू शकता. पॅकेट असं तुम्हाला पॅकेट हवं तर पॅकेट पण भेटणार इकडे. असे छोटे छोटे दुकानं आहेत असे. सुके बोंबील आहेत. सुके बोंबील कसे? किती? 450 रुपये किलो.
वो कैसा है किलो?
बघा, हा पण जवळा आहे. कर्दी याच्याकडे पण सोडे आहेत. जसं तुम्ही घ्याल तसं वजनाप्रमाणे तुम्हाला भेटणार आणि कमी करूनही भेटणार. असं पुढे पण आहे मार्केट, आपण पाहूया जाऊन तिकडे पण काय काय मासे आहेत.
450।
हे बघा, 450 रुपये किलोने कर्दी इकडे आहे. आणि सुके बोंबील
गोभी 400 रुपया किलो है, 380 से आएगा।
380 पर्यंत येणार ही सुके बोंबील. आणि जवळा पण आहे. आणि हा जवळा
केवला 180 है।
160 रुपये ले लो.
160 रुपये किलोने भेटणार तुम्हाला जवळा. हा बघा, हा पण जवळा आहे. कर्दी आहे, कर्दी पण तुम्ही पाहू शकता कर्दी. और कर्दी कशी?
400 रुपये किलो, 300.
400 रुपये किलो कर्दी आहे. हे बघा, इकडे पण आहेत.
700 वाला 650 मोदी, ये 400 रुपये किलो.
मांदेली आहे. आणि मांदेली कशी? 150 रुपये किलो मांदेली आहे. बघा, बांगडा पण आहे. 100ला 4 आहेत बांगडे. हे बघा, सुरमई आहे, सुकलेली सुरमई आहे. सुरमईचे असे तुकडे पण आहेत.
ह्या दुकानाचं कार्ड आहे, वरती कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला कॉल करून ड्राय फिश मागवायचे तुम्ही मागवू पण शकता.